हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा मी बारामतीमध्ये कालच आले, तुम्हाला तर माहितीच आहे. स्वीटी गेलती ट्रिपला, तिची ट्रिप तिकडं शिवनेरीवरती गेलती आणि ती रात्री ना तिला यायला दोन अडीच वाजले बघा. आणि रात्रीचं आम्हाला माघारी पण जायचं होतं, कारण आहे ना स्वीटी येणार आहे, त्याच्यामुळे स्वीटी आमच्याबरोबर नव्हती. तर म्हणलं जावं माघारी. पण विषय काय झाला की भावड्याला समजवायचं होतं ना, मग दाजी मी त्याच्याबरोबर बोलत होतो, तास दीड तास बोलत बसलो आणि नंतर ना त्याने मग व्हिडिओ घेतला. असं चेष्टा मस्करीने तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच असेल. त्याने सिरियसली कुठलीच गोष्ट घेतली नाही. आम्ही इतकं समजून सांगितलं तर त्याने काय डोक्यातच घेतलं नाही. आणि त्याला समजवता समजवता आणि रात्री साडेसात वाजले बघा त्याला समजवता समजवता आणि अंधार पडला. मग दाजी म्हणले अंधार पण पडलाय, ताई पण उशिरा येणार आहे, तर ताई घरी थांबन, घरी नाही का सास सासरा आहेत ना, तर घरी थांबन म्हणले तिथं, त्याच्यामुळं आपण इथंच थांबू, सकाळच्या पारी उठून जाऊ, तर चालतंय म्हणलं. मग आम्ही रात्री काय गेलो ना, इथंच मुक्काम हे केला. आणि सकाळच्या पारी विषय काय झाला माहिती आहे का, सकाळ सकाळ मग ताईने फोन केला की मम्मी काय करते असं तसं बोलली आणि म्हणली मी पण येते बारामतीला, कारण आहे ना पुष् पुष्पा पिक्चर बघायचा आहे बघा.
नको कट.
हा
कटच्या बटना बट दाबून धरलंय, म्हणलं कट करते का आता.
<laughs> कट नाही केला, पुष्पा पिक्चर बघायचा आहे बघा. आणि माझ्या पिल्याने आहे ना एक सोडून चार तिकीटं काढलेत की पुष्पा पिक्चर बघण्यासाठी ना हाऊसफुल झाले, पूर्ण थिएटर गच भरले तर. आणि तिकीट अगोदर चार दिवस अगोदर काढून ठेवावं लागतं या, अशी काही एंट्री नाही, लगेच तिकीट भेटलं की जायचं बघायला असं काही नाही. सगळं थिएटर गच भरले, त्याच्यामुळे भैयानी माझ्या ना बघा तिकीटं काढून ठेवली होती. तर म्हणला ताई मी घ्यायला येतो तुला, तू पण ये आणि आपण संध्याकाळी पिक्चरला जाऊ, पुष्पा पिक्चर बघून मग उद्या जावा तुम्ही. तर ताई म्हणली येते येते म्हणली की मग सागर आणि शंभू दोघं जण गेली आणि स्वीटीला जिंतीवरनं घेऊन आली बघा इकडं बारामतीला. तर स्वीटी पण आता बारा बारामतीमध्येच आहे इथंच. आणि आज आहे ना स्पेशल पिझ्झा बनवलाय बघा शंभूनी, पूजानी आणि स्वीटीनी तिघांनी मिळून आहे ना पिझ्झा बनवलाय. कारण आहे ना रात्री मी म्हणलं होतं पिझ्झा खायचा आहे, तर ही आली ढोकला घेऊन, मग ढोकलाच खाल्ला. म्हणले आम्ही पिझ्झा घरी बनवतो मम्मी तुला. तर आज मस्त असा पिझ्झा बनवलाय बघा. आणि इकडं माझी आई बसले, तर आईला आज उपवास आहे, रविवार आहे, आई काय पिझ्झा खात नाही. आईने जेवण पण नाही केलं, सफरचंद खाल्लं आणि बसले. तिला आता फराळाचं बनवायचंय. इकडं भैया बसलाय बघा, पिझ्झा बनवून घेऊन आला, खात बसलाय. आम्हाला पण दिला, सगळ्यांना आधी खायला घातला, मग आता स्वतः खातोय. कसा झालाय भैया?
आज मुदाम केला पिझ्झा, आजीने खाऊ नाही म्हणून.
मी कुठं काय तुझ्यात सून करायला लागलो होतो, मी नुसतं जाऊन बघितलं करते.
आजीने आजीने खाऊ नाही म्हणून ना.
हा, आजीने खाऊ नाही, लय खाईना, आपल्याला खाय भेटा म्हणून आज मुदाम ह्यांनी पिझ्झा केलाय.
अगं त्यांनी शिल्लक ठेवलंय माहितीये का बनवायला, दोन पिझ्झाचं पीठ शिल्लक ठेवलंय. म्हणला आईला संध्याकाळी बनवतो उपवास सोडायला. विचार त्याला, ठेवलंय का नाही पिल्या?
मग काय.
हम्म, त्यांच्यासाठी ठेवलंय, म्हणले सगळ्या ताजं ताजं खाऊ म्हणलं आता आम्ही आता माहिती का दोघांचं मामाचं आणि भाचीचं बोलणं झालं.
हा नाही होय, मामाचं बाचीचं नाही अगं, मामीचं बाच्याचं.
माझं तर नाव घेतलं नाही कोणी. मामीचं आणि भाच्याचं. हम्म.
हा तर बघा माझ्या पिल्याने मस्त अशी तिकीट काढून आणली आणि आज संध्याकाळी जाणार आहे ती पिक्चरला. स्वीटी, शंभू, पप्पा आणि मी. आहे का नाही?
आणि मी नाही होय, मला
हा,
हा
कुठं सोडलं? मला नाही पिक्चर.
तू सांगितलं का?
हा
तू सांगितलं का?
तू सांगितलं ना त्याने चार तिकीट काढून आणलं तर.
चार तिकीट, चार जण जाते ते.
बर मी थांबते घरी, तू जा मग.
नाही, मला सांगितलं का अर्धे चल पिक्चर बघायला काय?
हा होय आई, तू जा मग, मी थांबते घरी.
तुझ्या लेकान तिकीट काढून गेला की मला पण नाही नेलं पिक्चर बघाय.
मग तीच म्हणले मामाला बोल की.
हा, तू म्हण की तू का नाही म्हणले मला का नाही नेलं?
नाही मामाला बोल की, मग मी तुला बोलणार तुझं.
बघा आता या दोघांचं.
मला मी कोण नाही का तुझी? कोण आहे? आजी नाही का तुझी?
मग ते नाही होय.
नाही आजी नाही होय. मग
मी काय म्हणलं का तू तुला माझ्या तिकिटावर नेतो.
अरे पण मी काय म्हणते, मी नाही येत, तू जा. का भांडण करतायत?
नाही नाताव नाताव
माझ्या तिकिटावर जायला तुला नेतो.
आ?
हक नाही का मला आजीला नेऊन बघायला?
माझ्या तिकिटावर तुला नेतो.
बरं चल.
मग तुझ्या पोराला का नाही म्हणली तू?
कोणाला?
तुझ्या पोराला
माझ्या पोराला मला माहितीच नाही तिकीट आले पिक्चर आल्याला माहितीच नाही तर काय.
रात्री पाच किती उशीर आलं तर तुला सांगितलं होतं की मी.
नाही मला माहितीच नाही की त्याला म्हणलं मला आता नेते.
नीट अगं त्याला सुद्धा जायला जमायचं नाही, तुला काय नीट आता नाही तू.
अगं चार दिवसांनी, चार दिवसांनी, दोन दिवसांनी नेईन.
हा चार दिवसांनी नेन की, चार दिवसांनी नेन, कारण तिकीटच चार दिवसांनी भेटलं.
त्याला म्हणून तर दम लगेच तिकीट काढून का नेईन मला.
आज काढलं ना परवा दिवशी पिक्चरला जायला नंबर आहे आपला बघा, तसं नेन की मग.
हम्म.
पण आता म्हणलं त्याला पण नाही जमायचं, कारण तिकीटच नाही भेटत, हाऊसफुल झाले तर. असू दे, माझ्यावरच जातो. मी आणि पूजा आम्ही बसतो घरी. आणि इकडं बघा पूजाची चालली साफसफाई. आणि इकडं राधिका तुझं काय चाललंय बाबा? पिझ्झा कसं काय झालता मग?
साफसफाई चालू आहे. छान छान.
छान छान ना. राधिकाला पण खायचा होता बघा, तिला आवडला होता, सांगत होता सारखं काकीला पिझ्झा बनव म्हणून.
मला काम करू लागते ती.
हा काम करू लागती, बटाटा चिरती.
म्हणली काकी तू तिथला कचरा काढ म्हणली पहिला.
होय बटाटा चिरती राधिका इथं.
मी बटाटा शाबू करायचं.
आणि पिझ्झा, आता पिझ्झा कुठे पिला दाखव चल.
बनवतोय.
बनवतोय बघा भैया पिझ्झा मस्त पैकी. बघितला का? हे बघा पिझ्झा दिसतोय का? मस्त असं शिजायला ठेवलेला आहे, शिजतोय, शिजू द्या. आणि पूजाची इथं चालली बघा साफसफाई. आणि इकडं वाटा तुझं काय चाललंय?
अहो ते
हे लेकरांनी पिझ्झा ना आतली खाऊन घेतलं आणि वरच वरच मसाला सगळा काढून ठेवलं, त्याच्या वरच मिरची, टमाटर, कांदा काय काय टाकलेलं, चीज हे सगळं काढून ठेवलं या. आणि इकडं आहे ना, इकडं कोण आहे या?
साधं दिवसाचं दोन तीन हजार निर दिवसभर असायचं.
इकडं कोणच नाही बघा, सगळे बाहेर गेले तर. आणि इकडं बघा तुमचं दाजी आणि स्वीटी.
हा, दिनेश म्हणून
हा काय झालं, कोणाला बोलताय तू बावड्या?
सोमा. हा, सोमा हे.
दादा चालतंय, ह्यांचं चाललंय बोलणं, बोलू द्या.
हा.
आता मी ह्यांनी पण पिझ्झा खाल्ला, पण ती बोलतात ना त्याच्यामुळं कसा झालता काय झालता ती विचारायला काय भेटलं नाही. लेकरं का बसलेत गाय इकडं अशी?
बाथरूमला
I I काय आहे?
नको तसं नको.
उठा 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 उठा, चला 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 चला. खेळते ती बाहेर बघा सगळी. आ अरे यांना की घरात आई बसले ती बाहेर सगळीच.
ए बाथरूम मध्ये
हा मामा बाचीचं काय चाललंय? कुणासाठी ठेवला शिल्लक पिझ्झा तुम्ही? पूजा
गेम घ्यायचा ह्याचा.
गेम घ्यायचाय ना, आज शिल्लक ठेवलेला आहे. काय म्हणते या?
ते आईला ठेवलाय.
आईला ठेवलाय पण आई काय म्हणते या?
काय
संध्याकाळी तुमच्या दोघांना ताजा ताजा करून खायचाय म्हणून ठेवला या. आणि प्रियांकाने पण मस्त अशा ना कसल्या वड्या भाकरी कसल्या वड्या केलत्या ग?
चीजच संपलं. तुम्हीच खायला गेलता मासळ काय ती कसल्या बेसन पिठाच्या वड्या केलत्या, त्याच्यामध्ये कूट, शेंगदाणा, लसूण, कोथिंबीर, मसाला.
हा कसल्या वड्या म्हणती काय माहिती, बेसन पिठाच्या वड्या केलत्या. कुठं शेंगदाणे एकच ग, शेंगदाणं, कोथिंबीर, खोबरं, अद्रक, लसूण हे सगळं चांगलं मिक्स असं बारीक करून त्याच्यावरती ती पीठ जी मळलेलं बेसन पीठ ते चांगलं असं गोल भाकरी बनवायची, त्याच्यावरती ते सगळं हातरायचं ठेवायचं आणि गोल गोल अशी लाटी करून घ्यायची त्याची. आणि नंतर ना मग लाटी केली ना की मग त्याच्यावरती ती असं गोल गोल लाटी करून घेतल्यावरती उकडायला ठेवायची आणि मस्त अशी परत परतून काढायची. तर त्याला म्हणतात थापी वड्या, थापी वड्याच म्हणतात. प्रियंकाने व्हिडिओ घेतला असेल बघा बहुतेक. मला रात्रीच म्हणली होती ताई मी तुमच्यासाठी बनवणार आहे या थापी वड्या सकाळ सकाळ, मागच्या वेळेस तुम्ही खाल्ल्या नव्हत्या म्हणली, तर नको म्हणलं होतं तिला पण तरी पण तिने बनवल्या. मग गेली आणि दही आणि वड्या खाऊन आली बघा. आणि हिथं आल्यावर हिने पिझ्झा दिला खायला, पिझ्झा खाल्ला. माझ्या आईला पिझ्झा खायला नाही भेटला. बघ तुझा नातू काय म्हणतोय या, बघ कसा हसतोय बघ.
तर तर पीठ ठेवलं मान पीठ कुठे ठेवलं आईला?
पीठ कुठं ठेवलंय बघा.
ठेवलंय की.
मगाशी मामीचं बाच्या चाललंय, आपण संध्याकाळी ताजं ताजं करून खावा.
त्यांना म्हणलं संध्याकाळी करता येईल पिझ्झा म्हणलं, ह्यांना ऐकाय.
हा, ताजं ताजं आता नको करायला, संध्याकाळी राहिलेलं कोणी मामाने कोणी खाल्लं नाही, मग संध्याकाळी आपण ताजं ताजं करून खाऊ.
होय ग,
तिच्या तोंडात आत्याचं नाव आलं ना, ह्याच्या तोंडात नाही आज की आजीचं नाव.
अहो काय करताय?
आजीचं नाव आलं.
अगदी पोल लेकरांनी संडास केली पण.
मी आताच कुंभू कुंभू कचरा भरलाय.
चला असू द्या, ह्यांचं काय काय चाललंय ते सांगावं म्हणलं तुम्हाला. आणि मी पण आज इथंच आहे, संध्याकाळी जायचंय पिक्चरला आणि पिक्चरवर आल्या मग सकाळ सकाळ जायचं जिंतीला, हाय का नाही राधिका? आज काय ताईला सुट्टी आहे त्याच्यामुळे बिनकाळजी आहे, पण उद्या शाळा आहे त्याच्यामुळे ताईच्या शाळेच्या अगोदर जावं लागल.
चला मला भांडी घासायचे, शाबू करायचं, पुसून घ्यायचंय.
आपल्याला जायचंय,
अ तुम्हाला जायचं तर माझं काम आवरू द्या आधी.
काम आवरून जाऊ की.
आ त्यांना शाबू परतायचंय. आत्या कुठं कुठं जाणार?
हम्म? आम्ही जाणार आहे, तुला नंतर सांगते.
आजीकडे जा.
तात्याने कधी ग गेली?
भैया तू लयच भारी दिसतोय रे.
हा, हा.
ती भारी दिसतेतच.
हा? किती उंच पण झाला या. अरे सगळी म्हणतात हे खरंच तुझं पोरग आहे काय?
मला कसं सांगितलं नको का बाहेर?
हा?
मला तिथं लग्नात गेलो तर लय जणांनी गावातल्या ओळखलं नाही.
ओळखलं नाही ना? काल ना गावातलं लग्न होतं ना इथं, तर त्या लग्नासाठी दाजी येत होतं, तर दाजींच्या मागं लागून मी पण आलते. म्हणलं बारामतीतच आहे म्हणलं, मी घरी थांबते, तुम्ही जावा लग्नाला, पण मला येऊ द्या म्हणून मी आलते. तर मग म्हणले आली तर चल.
काय झालंय?
मग आम्ही लग्नाला गेलतो बघा, भैया मी सागर आणि त्यांनी आम्ही चौघ जण गेलतो तुमचं दाजी. तर याला गावातल्यांनी ओळखलं नाही, कशी ओळखते रे तू असतो का गावात? आणि सगळी कुणी पण बघितलं ना, खरंच तुमचं पोरगं हे शोभत नाही, तुम्ही काय काय मोठं दिसतंय, मोठं दिसतंय या, वाटत नाही इतकं भारी पोरग हे इतकं तुमचं खरंच म्हणजे जे व्हिडिओ बघतात ना,
हाय का तुमचं? हाय का तुमचं पण?
मग माझं पिल्लू आहे की माझं सोनं आहे की माझं वाघ आहे की, हा मग मग कुणाजवळ होत?
कुठं असतं तुमच्या जवळ? कुठं असतं जवळ?
आता दोन वर्ष झालं तुझ्या जवळ आहे. <laughs> होय आहे का नाही पिल्या?
पण म्हणताय तुमचं पण त्यांना विचारा.
मग माझं पिल्लू आहे की. होय कुणाचं आहे? हा? तुझ्या हात तर ना पुरींच्या वर नाजूक आहेत बाया, बोट माझी सुद्धा नाही हो. लाल लाल जरत आणि ओक नक वाढवल्यात, कसली भारी दिसत्यात.
बया किती वेळ झाला तो ऐकली.
पण हे नक काढ पिल्या,
टाइमच भेटा नाही नका काढाय.
टाइम भेटा नाही. आणि इकडं ती नेलकटर मी काढते, नेलकटर आणून दे काढते, तुला नाही टाइम तर. पण लय भारी पुरींच्या वर नाजूक नक येतं ह्याची.
हा शंभू चला.
हा?
माझ्या राधूनी बघा असं एकदम मस्त बटाटा कापून दिलाय मला. तेव्हा तिकडं कापती माझ्याकडे, तिकडे राधू माझी.
तू कुठं या? हा तिला दाखवली की मागाशीच. मग मी व्हिडिओ घेते म्हणून बसली बरं का, मी पण हिला करू लागते मदत.
पण कसलं भारी.
ए करू लागते का नाही?
तुम्ही कुठं केलंय?
हा?
शंभर मी केलंय.
अगं पिझ्झा नाही केला पण बाकीच
हा दोन दोन की
मग पिझ्झा पिझ्झा नाही केला मी, आता ते तुम्हालाच येतोय हाय का नाही का आई?
बाहेर येऊन बघ मी काय केले. ये बाहेर.
रडा गेला का?
चला असू दे, आता ह्यांचं चाललंय या. पिल्या चल, तू काय करायला चालला होता जा.
हम्म?
मी ना व्हिडिओला करते आता एंड इथंच. Bye bye.
बघा.